नम्बर तिमी पढ्न जा पर्थ्यौ 2019 नै हो त्यो न चाहिँ के दिन भएन न हा जवळपास दहा वाजेसमोर एक फायरिंगची इन्सिडेंट झालेला आहे जे गेट नंबर सिक्स जवळजवळ सिक्स कॉलनी आहे त्यामध्ये हरी एक फायरिंगचे इन्सिडंट झालेला आहे त्यामध्ये की दोन लोक इंजर्ड आहे सध्या विष्णुपुरी हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू आहे आणि हा फायरिंग मोठी काय आहे किती लोक इन्व्हॉल्व्ह होता त्याचा थोडा खूप प्रिलिमिनरी स्टेजवर आहे पण फायर एक फायरिंगची इन्सिडेंट झालेलं आहे वरून फायर झालेला आहे असा प्रथम दृष्ट्या दिसतो किती राऊंड फायर राऊंडची संख्या म्हणू शकणार नाही त्यासाठी आमचे फॉरेन्सिकची टीम वॅलिस्टिकची टीम आणि डॉक्टर्सची सुद्धा रिपोर्ट यावर डिपेंड करणार किती राऊंड फायर झालेला आहे पण शूटर एकच होता असा प्रथम दृष्ट्या दिसतो आणि हा पुढील येणार तपास सर पा जखमीची पार्श्वभूमी काय जखमी जखमी दोन आहे मध्ये एक जे आहे हा एक मर्डरचा आरोपी आहे असा रिपोर्टेड आहे की सध्या परोलवर होता बावीस जानेवारीपासून त्याची पार्श्वभूमी असं आहे की ते परोलवर होते कन्विक्टेड आरोपी होतात आरोपी किती होते आरोपी किती होते ते आता कसं सांगू शकणार नाही खूप इनिशियल स्टेजवर आहे किती लोक इन्वॉल्व्ह आहे फायर किती होता हा सर्व पुढे तपासमध्ये समोर येणार अशी चर्चा आहे की रिंदा कनेक्शन असं असू शकते का बोल चर्चाची आता काही व्हेरीफाय मी करू शकणार नाही हा एरियामध्ये मोटिव्ह काय आहे पार्श्वभूमी काय आहे त्याची सध्या तो काही हालचाली नव्हता आणि काय रिजन होऊ शकतो कोणाकोणाचा इन्व्हॉल्वमेंट होऊ शकतो सर पुढे तपास